CP Goyanka International School. Nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India. For personality over percentage, CP Goyanka is the intelligent choice. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज चव अस्सल हापूसची खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गळून ते कोलेला गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस रास्त अगदी रास्त भावात आणि हो होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज सत्यम कलेक्शन समोर खंटाळी रोड ठाणे पश्चिम आज संपर्क साधा नमस्कार बाबूजींनी म्हणजे सुधीर फडकेंनी अक्षरशः जी कलाकृती अजरावर केली ती म्हणजे महाकवी ग महा दि माडगुळकर यांच्या लेखनीतनं ज्या गीत रामायण सादर केलं साकारलं त्याच्यानंतर आकाशवाणीवर पहिल्यांदा एकोणीसशे अडुसष्ट साली आ, गीत रामायण सादर झालं आणि त्याच्यानंतर या गीत रामायणाने संपूर्ण महाराष्ट्राला अक्षरशः वेळ लावलं हे गीत रामायण आज अनेक एक मान्यवर कलावंतांनी हे गीत रामायण सादर केलं मात्र आजपर्यंत फार अभावाने अतिशय रेअरली गीत रामायण शुल् पाच वर्ष ते पंधरा वर्ष वयोगटातल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला आहे असाच एक इव्हेंट ठाणे शहरामध्ये होतो आहे अपूर्व प्रोडक्शन आणि स्वरसाज या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने उद्या ठाणे शहरातील डॉक्टर काशीनाथ खानेकर नाट्यगृहामध्ये रविवारी रात्री साडेआठ वाजता हा इव्हेंट होतोय ज्याच्यामध्ये पंचवीस लहान मुलं म्हणजे पाच ते पंधरा वर्ष वयोगटातली मुलं हा संपूर्ण इव्हेंट करणार आहेत या सगळ्या इव्हेंटचे जे कर्ते धरते आहेत ते आता आपल्याबरोबर आहेत आणि आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत माझ्याबरोबर आहे, आहे अमय ठाकूर देसाई माझ्याबरोबर आहेत सुरुख वर्तक आणि माझ्या बरोबर आहे ज्यांना सगळेच ओळखतो तशा धनश्री प्रधान अं कुणापासून सुरुवात करू आय थिंक आपण लेडीज फर्स्ट म्हणून आपण मॅडम पासून सुरुवात करूयात मॅडम काय इव्हेंट आहे कशा पद्धतीचा इव्हेंट आहे जसं सर तुम्ही आता उल्लेख केलात की अपूर्व प्रोडक्शन्स आणि एंटरटेनमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घडतोय आणि पहिल्यांदाच ठाणे शहरामध्ये आणि मला वाटतं की खूप कमी जणांनी हा प्रयत्न केलेला असेल की लहान मुलांनी गीत रामायण सादर करायचं आहे वयवर्ष पाच ते वयवर्ष पंधरा हा वयोगट घेतलेला आहे आणि गीत रामायणाच्या या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मी करणार आहे या कार्यक्रमात मुळात आपण म्हणतो नाही का की संगीताचे संस्कार झाले पाहिजेत संगीत शिकवलं तर जातं आत्मसात आपण करतो पण त्याच्याबरोबर त्याचे संस्कार जर घडले गेले तर ते आपल्यात मूर्त संगीत आणि असं मुरलेलं संगीत ऐकायला सगळ्यांना जास्त आवडतं म्हणजे तो कलात्व खरा कला दर्शक असतो कलाकार असतो आणि म्हणून हे मुरलेलं संगीत कसं तर संस्कार कसे घडले पाहिजे तर फक्त एखादी गाणी नाही तर कार्यक्रमामध्ये आम्ही चक्क रामायणाची सगळी गाणी बऱ्यापैकी वेगवेगळी गाणी घेतलेली आहेत आणि यामध्ये मुलांना गीत रामायणातले शुद्ध उच्चार जे गदिमांनी दिलेले आहेत वेगवेगळे शब्द प्रयोग जे केलेले आहेत त्या त्याचेही संस्कार होत त्याबरोबर स्वरांचे संस्कार होत आहेत बाबूजींचं संगीत ऐकायला मिळत अनुभवायला मिळत त्यामुळे हा एक आगळा वेगळा आणि खरोखर सुंदर कलाविष्कार असणार <coughs> आहे आणि सगळ्या रसिकांसाठी ही पर्वणी असणार आहे मॅडमचं सूत्रसंचलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि याच्यावरून आपल्याला ह्या त्यांच्या जे लिस्टिंगला ते आलेलं आहेत आणि पहिल्यांदा त्यांनी जे काही केलेलं आहे त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की हा कार्यक्रम किती दर्जेदार असणार आहे आणि ही जी मुलं आहेत हे एवढ्याच तयारीची असणार आहे त्याची आम्हाला सुद्धा खात्री आहे कारण काही रिहर्सल्स मी बघितलेले आहेत मुलं अक्षरशः खूप अप्रतिम अशा गात आहेत हे सगळ्याच्या पाठीमागे पाठीमागेनं एखाद्याशी ड्रायव्हिंग फोर्स उभी राहावे लागते सगळ्यात महत्वाचं असतं म्हणजे ते म्हणजे अर्थ या सगळ्यासाठी असतो कारण याचा फार पैसे कमवता येत नसतात पण या सगळ्याच्या पाठीमागे नेहमी एक माणूस उभा राहत असतो त्याचं नाव आहे सुमुख वर्तक जे अशा प्रकारचे प्रयोग तुम्ही करत असतात याआधी देखील असे प्रयोग तुम्ही केलेले आहेत पर्टिक्युलरली उद्या जो मुलं गीत रामायण सादर करतोय त्याचं वैशिष्ट्य काय आता जसं तुम्ही म्हणाल तसं अपुरा प्रोडक्शन नेहमी नवीन संकल्पना लोकांसमोर येतो मग त्याची निर्मिती असेल प्रस्तुती असेल किंवा प्रयाग असेल या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे एक तर पाच ते पंधरा गाणं सादर करणार आणि हे आत्तापर्यंत ठाण्यामध्ये झालेलं नाही गीत रामायण लहान मुलं हा आत्तापर्यंत ठाण्यामध्ये हा पहिलाच प्रयोग आहे जेव्हा ही मला संकल्पना सांगितली तेव्हा मला ती संकल्पना खूप आवडली त्याच्या रिहर्सल्स त्या मुलांचे व्हिडिओज बघितले मी मला अतिशय आवडले आणि म्हटलं की ह्या कार्यक्रम लोकांपर्यंत पोचावा का कारण हल्ली काय होतं की मोठ्या कलाकारांचे कार्यक्रम बघायला खूप लोक येतात पण लहान मुलं आणि सरसाज एवढ्या यांच्यावर मेहनत घेते मुलांवर आणि हा एक चांगला कार्यक्रम सादर करते कुठेतरी मला वाटलं की नाही यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे आणि या कार्यक्रमाची आपण प्रस्तुती केली पाहिजे तर अतिशय मी आवाहन करतो की मुलांनी एवढी खूप मेहनत घेतली खूप रिहर्स केलं त्याच्या आणि सगळ्या टीमची असेल धनश्री असेल मी असेल आमच्या सगळ्यांची त्याच्यामध्ये एक इमोशनल इन्व्हॉल्वमेंट आहे आणि आमच्या सगळ्यांचे प्रयत्न आहेत तर ते प्रयत्न बघायला मुलांचं कौतुक करायला प्लीज उद्या साडेआठ वाजता डॉक्टर काशीनाथ घाणेकरला मुलांचं कौतुक करायला मी प्रत्येक ठाणेकरांना विनंती करतो की त्यांनी या मुलांचं कौतुक करा त्यांनी मुलांना खूप प्रोत्साहन मिळेल आणि अजून अजून त्यांना यु नो एक अजून ते मोठे मोठे कार्यक्रम करू शकतील एक त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येकाने उद्या साडे सा आठ वाजता घाणेकरला यावं ही प्रत्येकाला नंबर मिळेल उद्या संध्याकाळी म्हणजे रविवारी संध्याकाळी साडे वाजता हा कार्यक्रम एकवीस एप्रिल रविवार संध्याकाळी साडे वाजता डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो आहे पाच ते पंधरा वर्षातली पंचवीस फुलं जी कलाकृती बाबूजींनी म्हणजे सुधीर फडके यांनी ती कलाकृती पुन्हा एकदा आपल्या समोर घेऊन आहोत पुन्हा आनंद असणार आहे आणि हे सगळ्याच जे करता झरता आहे ज्यांनी या पंचवीस मुलांचे सगळे टँट्रम सहन केले त्यांना त्यांना त्यांनी एका सूत्रात बोलतलं ते अमय ठाकूर देसाई आता माझ्याबरोबर आहेत अमयजी सर्वप्रथम तुमचं अभिनंदन कारण एक अशी कलाकृती तुम्ही मुलांच्या अंगात भिनवत आहात जी कलाकृती प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाने प्रत्येक मराठी माणसाने अक्षरशः एकेकाळी जगली होती म्हणजे आकाशवाणीवर जेवढे गीत रामायण चालू व्हायचं त्यावेळेस राज्यातले सगळे रेडिओ फक्त सगळे कान त्या रेडिओवर असायचे बिना का गीतमालापेक्षा जास्त ह्या गीत रामायणाची प्रसिद्धी आणि पॉप्युलरिटी होती पुन्हा एकदा तुम्ही लोकांपर्यंत घेऊन आहात या सगळ्या मुलांबरोबर काय मजा मजा घडली जरा सांगा थोडस <coughs> सर्वप्रथम धन्यवाद आम्हाला इथे तुम्ही आमंत्रित केलं गीत रामायण म्हटल्यानंतर हाऊसफुल थिएटर हे एक समीकरण झालेलं आहे तर आम्ही गीत गीतरामायणाचे कार्यक्रम असंख्य वाजवले आम्ही कार्यक्रम बघितले तर असं कुठेतरी मनात आलं की ह्या मुलां ही सगळी मुलं स्वर्साच एंटरटेनमेंट मध्ये आता गाणं शिकतायत गेली दोन वर्ष तीन वर्ष पाच वर्ष असं गाणं शिकतायत तर यांच्यावरती चांगले संगीताचे संस्कार व्हावेत म्हणून आम्ही दरवर्षी कार्यक्रम करतो आणि जसं सुमुखदादा दादा की अपूर्व प्रोडक्शन कायम आमच्या बरोबर असतात आम्ही संयुक्त विद्यमाने असंख्य कार्यक्रम आतापर्यंत एकत्र केलेत पण जेव्हा गीत रामायण करायचं म्हटलं त्याच्यानंतर सगळे पालक आणि मुलं दोन मिनटं कन्फ्युज झाले की हे आपल्याला जमेल का एकतर मुलं सगळी इंग्लिश मिडीयमची त्यांचं मराठी त्यांचे उच्चार त्यांना ती गोष्ट माहितीये का नाही इथपासून सुरुवात झाली मग तीन मेंटॉर नेमले गेले ते, ते तीन जण गेली दोन सव्वा दोन महिने या मुलांवरती मेहनत घेत आहेत प्रत्येक गाण्याचा अर्थ त्यांना समजावून सांगितला गेला त्याच्या ती गाणी लिहिली गेली त्या मुलांकडनं मग अर्थासकट ती गायची कशी मग ते त्याच्यात इमोशन्स कशा आल्या पाहिजेत तर ही सगळी ना खूप खूप एक मोठी प्रोसेस आहे आणि ही प्रोसेस आम्हाला पार पाडण्यामध्ये खूप मजा येते कारण आम्हाला आता सरते शेवटी असं कळतय की आता ही मुलं घरी गेल्यानंतर फक्त गीत रमाणच ऐकताय <laughs> जी मुलं कार्यक्रमामध्ये मी भाग नाही घेणार असं म्हणत होती तीही आता मला सोलो गाणं मिळेल का याच्यासाठी मागे लागलेत आणि त्या मुलांच्या आई वडील सुद्धा ऐकत असतील हा म्हणजे पालकांमध्येही एवढा फरक पडलाय की पालक आम्हाला सांगतात की माझ्या मुलाला उरलेल्या सगळ्या मुलांची गाणी पाठ आहेत म्हणजे आम्ही कार्यक्रमात वीस गाणी घेणार आहोत तर पंचवीस मुलांची सगळी वीस गाणी पाठ आहेत एकमेकांचे पाठ ते आरामात गाऊ शकतात आणि त्यांना माहितीये की हे गायला आपल्याला खूप आनंद मिळतो तर हे आमचं एक हेच आमचं ध्येय होतं की त्यांना चांगली कलाकृती जी महाकवी गदिमा आणि बाबूजी यांनी अजरामर केले तर ह्या कलाकृतीला आदर्श ठेवून आपण काम करूया आत्ता ते सगळे संगीतकारांची गाणी ऐकतायत mm. आपण जुन्या संगीतकारांची गाणी ऐकतोय तर या दोन्हीचा घालावा mm. mm. म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आणि आम्हाला कुठेतरी असं वाटतंय की हे ध्येय आम्ही आता साध्य करू शकतोय आणि मुलांनी प्रचंड मेहनत घेतली त्यामुळे ठाणेकर रसिकांना आमचं विनंती आहे आवाहन आहे की तुम्ही सगळ्यांनी नक्की काशीनाथ घाणेकर एकवीस एप्रिल संध्याकाळी साडेआठ वाजता या तिकीट घेऊन हा कार्यक्रम बघा कारण आमचा मानस आहे की हा कार्यक्रम आम्ही वर्षभर पुढे विविध शहरांमध्ये सादर करू आणि या कार्यक्रमाचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य असं की जर आपण गदिमा आणि बाबूजी यांना स्वरांजली किंवा एक श्रद्धांजली म्हणून हा कार्यक्रम करतोय तसंच त्यांनी अजरामर केलेली कलाकृती आपण सादर करतोय तर त्याच वेळी जे नवीन काळातले संगीतकार आहेत अशाही लोकांना आपण समोर आपलं ध्येय समजून त्यांना फॉलो करण्याचा मुलं प्रयत्न करतायत so, सो यासाठी आम्ही काय केलंय की अविनाश विश्वजित ही धर्मवीर पिक्चर किंवा मुंबई पुणे मुंबई असेल किंवा असे असंख्य पन्नास सिनेमे ज्यांनी संगीतबद्ध के, केले त्यांना आपण या कार्यक्रमाला विशेष उपस्थितीत उप, उपस्थित कलाकार म्हणून बोलवतोय आणि स्वरसाज एंटरटेनमेंट आणि अपूर्व प्रोडक्शन यांच्यातर्फे त्यांना एक स्वरसाज आणि अपूर्व अभिमान असं एक मानपत्र दिलं जाणार आहे तर ह्या मानपत्राचं मानपत्र देण्याचाही एक सोहळा त्या कार्यक्रमात असणार आहे तसंच मिलिंद जोशी मनीषा जोशी कौशली नामदार आमदार यासारखे संगीत क्षेत्रातली काही छान नावं ही या कार्यक्रमाला येणार आहेत त्यामुळे तीही मुलांना आणि पालकांना काही मार्गदर्शन करू शकतील असं मला वाटतं आणि अपूर्व प्रोडक्शन बरोबर काम करण्याचा हेतू हाच की अपूर्व प्रोडक्शनचा या व्यवसायातला अनुभव अतिशय दांडा आहे त्यांना कलेची जाण आहे त्यांना माणसांची जाण आहे त्यामुळे ते जो कार्यक्रम हाती घेतात तो पूर्णत्वाला जाईपर्यंत ते अजिबात मागे हटत नाहीत आणि तो कार्यक्रम जास्तीत जास्त भव्य दिव्य कसा दिसेल याच्यावरती ते भर देतात त्यामुळे हा कार्यक्रम करायला आम्हाला खूप मजा येते तर ही मजा जर तुम्हालाही अनुभवायची असेल तर नक्की सगळ्यांनी उद्या डॉक्टर काशीनाथ नाट्यगृह येथे या आणि मुलांची मजा बघा सगळ्यांना खूप धमालेला कार्यक्रम सगळ्यांना आवडेल अशी आम्ही आशा करतो छान सुंदर काय रिहर्सलच्या वेळेस काय मुलांना कशा प्रकारे मजा येत होती रिहर्सलच्या वेळी आता असं आहे की किती दिवस रिहर्सल के साधारण अडीच महिने आम्ही रिहर्सल करतोय आता काही गाणी अशी आहेत की सेतू बांधारे किंवा स्वयंवर झाले सीतेचे तर या गाण्यामध्ये ना खूप मोठा कोरस आहे तर एक कोरसची टीम बनवली आठ मुलांची आठ मुलांची सांगितल्यानंतर त्याच्यात नसलेली मुलं येऊन बसतात आम्हाला पण हे गाणं गायचं आहे आणि मग प्रत्येकाचा फोन येतो की नाही आम्हाला स्टेजवरती पण हे गाणं गायचंय पण काय होत आहे की सगळ्यांना सगळं गायचं असल्यामुळे तो उत्साह इतका दांडगा आहे ना आणि पालकांनाही मजा येते म्हणजे आता बॅकस्टेज मॅनेजमेंट पालकांनी आपोआप आप हातात घेऊन टाकली ती की आम्ही हे करू आम्ही ते करू असं म्हणून कामही त्यांनी डिस्ट्रीब्युट करून टाकले त्यामुळे ही एक खूप धमाल आहे म्हणजे आता एक कौट, कौटुंबिक सोहळा झाल्यासारखा उत्साह सगळीकडे म्हणजे एकीकडे संपूर्ण देश देश आपला गेल्या काही महिन्यांपासून अक्षरशः राममय झालेला आहे आणि ह्या सगळ्या याच्यामध्येच प्रचंड रिस्पॉन्स मिळतो आहे खूप चांगल्या म्हणजे या सगळ्या मुलांच्या पालकांनी त्यांच्या सगळ्या नातेवाईकांमध्ये सगळ्या असा एक प्रकारचा बस क्रिएट केला गेला आहे आणि सोशल मीडियावर सुद्धा बघतो मी खूप साऱ्या पोस्ट वगैरे सुद्धा मी बघितलेल्या आहेत तुम्हाला हार्दिक शुभेच्छा मॅडम जाता काय सांगाल तुम्ही या संदर्भात आवाहन, आवाहन म्हणजे मी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करते की नक्की एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस संध्याकाळी साडेआठ वाजता काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे इथे नक्की या तुम्ही गीत रामायण ही जे हे सगळे बालकलाकार सादर करणार याचा अनुभव घ्या कारण हा अनुभव असणार आहे आणि आयुष्यभराची एक छान पर्वणी आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे कारण लहान मुलांच्या मुखातून गीत रामायणाचा उच्चार होणं आणि ती संस्कार पूर्ण नाट्यगृहात होणं हा अप्रतिम विलक्षण असा अनुभव आमच्या सगळ्यांसाठी आम्ही गेले दोन सव्वा दोन महिने आम्ही घेतोय कारण आधी ही मुलांना क्लासला जायचं आणि गाणी शिकायची हा जरी प्रवास असला तरी मला वाटतं की गेले दोन सव्वा दोन महिने मुलं आता राममय झालेली आहेत आणि आता रामाचं चरित्र काय याची उत्सुकता त्यांना सुद्धा लागलेली आहे आम्हाला वाटतं की आमच्याकडनं छोटासा एक छोटीशी मदत झालेली आहे की त्यांच्या संपूर्ण संस्कारमय जीवनामध्ये कुठेतरी राम आम्ही सुद्धा त्यांना आपल्या गाण्यांमधन दिलेला आहे असा याचा आम्हाला जास्त आनंद होतो एक्झॅक्टली exactly. अगदी तीस सेकंद तुम्हाला जसं धनश्री म्हणाले तसे उद्या साऱ्या ठोसा सगळ्यांनी भेटायचंय सगळ्यांनी यायचं कार्यक्रमाला मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी जय श्रीराम जय श्रीराम <laughs> जसं दोघे म्हणाले <clears throat> की मुलं इतकी छान गात आहेत तर आता त्यांच्या गाण्यात एक राम येणार आहे yes. आणि अशी राममय झालेली मुलं आणि राममय झालेलं वातावरण अनुभवायला तुम्ही सगळ्यांनी नक्की या धन्यवाद जर तुम्हाला सुद्धा राममय अशा प्रकारचा अपूर्व स्वरसाज तुम्हाला जर बघायचा असेल तर निश्चितपणे ठाणे शहरातील काशीनाथ खानेकर का नाट्यगृहामध्ये रविवारी म्हणजे एकवीस तारखेला रात्री साडेआठ वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे जिथे लहान मुलं गीत रामायण सादर करणार आहेत नक्की या धन्यवाद आणि आमच्याशी बोलत बोलत धन्यवाद धन्यवाद सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने प्रमाणे कार्यवाही करावी डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात यासाठी आपल्या घरातील पाणी साठे उदाहरणार्थ बॅरल्स पिंपे टाक्या हौद रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी चादर धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत घराच्या गच्चीवर आजूबाजूला अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये भंगार सामान उघड्यावर टाकू नये उदाहरणार्थ टायर्स प्लास्टिक सामान कुंड्या टाकाऊ वस्तू इत्यादी अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते घरातील कूलर्स फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत लक्षात ठेवा नुसत्या नाही तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे